त्रिपुरातून हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. राज्यातील 828 विद्यार्थ्यांना एचआयव्हीची लागण झाली असल्याचं समोर आले. यापैकी 47 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे एचआयव्हीग्रस्त अनेक विद्यार्थी देशातील वेगवेगळ्या राज्यातील विद्यापीठं किंवा मोठ्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊन शिक्षण घेत आहेत. आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक प्रकरणांमध्ये संक्रमित आढळलेली मुलं ही श्रीमंत कुटुंबातील आहेत. औषध घेणं आणि खराब सुया वापरल्यानं HIV संसर्गाचा धोका वाढताना दिसतोय. Tripura State AIDS Control Society TSACSच्या आकडेवारीनुसार राज्यातील 828 विद्यार्थ्यांना HIVच्या संसर्गाची पुष्टी झाली आहे. एड्स कंट्रोल सोसायटीनं HIV संसर्गासाठी 828 विद्यार्थ्यांची नोंद केली आहे. त्यापैकी 47 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. TSACSने राज्यातील 220 शाळा, 24 महाविद्यालयं आणि विद्यापीठांमधील विद्यार्थी ओळखले आहेत, जे अंमली पदार्थांच्या व्यसनासाठी इंजेक्शन्स वापरतात. Tripura Journalist Union, Web Media Forum आणि TSACS यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या या कार्यशाळेला संबोधित करताना TSACSच्या सहसंचालकांनी ही आकडेवारी सादर केली आहे. ते म्हणाले की आम्ही 220 शाळा आणि 24 महाविद्यालयं आणि विद्यापीठं शोधून काढली आहेत, जिथे विद्यार्थी अंमली पदार्थाच्या आहारी गेले आहेत. अहवालानुसार अँटीरेट्रोव्हायरल थेरपी सेंटरच्या आकडेवारीनुसार त्रिपुरामध्ये मे 2024पर्यंत HIV संसर्गाच्या सक्रिय प्रकरणांची संख्या 8729 आहे आणि यापैकी 5674 लोक जिवंत असल्याची नोंद आहे, ज्यात 4570 पुरुष आणि 1103 महिला आणि एक ट्रान्सजेंडर आहे.